बाबू तत्वज्ञानाच्या दृष्टीने सुद्धा रुदनाची व्यंगे दिसून येतात. श्रीमद भगवद्गीतेत प्रत्यक्ष भगवंतांनीच असे सांगितलेले आहे की आता स्वं च महाबाहो नैनम शोचितुमर्हसी. पाश्चिमात्य तत्ववेत्यांचा मुकुटमणी सुप्रसिद्ध हार्बर्ट स्पेन्सर सुद्धा आपल्या मुक्त कंठरवाने हेच प्रतिपादन करत आहे आणि बाबू आता टॅ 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 जोर जोरात रडतो आहे. हा अशा भाषेमध्ये जर एखाद्या मुलाला शांत करायचं झालं तर तो मुलगा का शांत होईल? तर त्याचा शेवट त्यांनी फार छान केलेला आहे की एक शेजारची एक मुलगी येते 8-10 वर्षाची आणि त्या रडणाऱ्या मुलाशी बडबड गीतं गाते, ज्याला आपण असंबद्ध बोलणं असं म्हणतो, आणि तो बाबू हसायला लागतो. आता प्रल्हाद केशव अत्रे हे या गडकऱ्यांचे शिष्य, समोरच्याला गारद करण्याची त्यांची काय ताकद होती हे काय नव्याने सांगायची गरज नाही. नवकवितेचं ते युग, असंख्य उच्च शिक्षित लोकांच्या हातात काव्य आणि साहित्य हा प्रांत जाऊ लागल्याचं पाहून अत्र्यांनी त्यावर अनेक लेखातून झोड उठवलेली आहे. अत्र्यांनी अशाच एका भाषा पंडिताची मजा घेण्यासाठी त्यांच्या खंडकाव्याच्या प्रस्तावनेत एकच वाक्य म्हणून लिहिलेलं आहे. हे जे आहे हे त्यांनी लिहिलेलं एकच वाक्य आहे, तर ते एकच वाक्य ऐका. मदीय कनिष्ठ सहोदर सदृश कवी सुहृद श्री केशवकुमार यांच्या सन्मान्य प्रसादोत्कट व आदरयुक्त विनंतीपूर्वक प्रांजळ आग्रहावरून त्यांच्या या सहजरम्य अव्याज मनोहर व सुश्लिष्ट शब्दावगुंठित मौक्तिक प्रवाळ मिश्रित सुवर्ण गुटिके समान अल्पमोली व बहुगुणी औषधाप्रमाणे किंवा त्वरित दान महापुण्य अशा शीघ्र हितसाधक पुण्याचरणाप्रमाणे असलेल्या या आनंद व उत्साहवर्धक लघुखंड काव्यास अत्यंत साकल्याने व विस्तारपूर्वक माझ्या पूर्व संप्रदायास अनुसरून प्रदीर्घ प्रस्तावना न लिहिता हे काव्य जरी त्याचे नाव चमत्कारिक मोघम व क्षीण शक्ती असले तरी ते वृत्त वैचित्र्यपूर्ण पथ्यकारक सात्विक ईर्षायुक्त मार्मिक सदहेतुमूलक व उन्नत मनोरंजनकारक आहे असे सांगून, तसंच ते बिंदुस्रावी अर्क शुभासिता समान क्लुप्तीपूर्ण आहे असे आश्वासून व त्याचं कौतुकयुक्त उत्तेजन मिश्रित अभिनंदन करून श्री ज्ञानोबारायांच्या प्रेमळ पसायदानाने ते रसिकांच्या हवाली करतो. हे एकच वाक्य आहे. आता ही काही उदाहरणं आपण ऐकली तीही जुन्या काळातली, पण म्हणून भाषेची अगम्यता आज अनेक क्षेत्रांनी हातात घेतलेली आहे. एखाद्या भाषेचा मुर्दा जर पाडायचा असेल तर त्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तिचे कार्यालयीनकरण करून टाकणे. त्यातूनही सरकारी वा निमसरकारी आस्थापनाच्या तावडीत ती भाषा सापडली की तिचे 3 तेरा वाजलेच म्हणून समजा. आपल्याच मातृभाषेत लिहिलेला छापलेला मजकूर समजून घ्यायला दुभाषाची मदत घ्यायला लागली की समजून जावं कुठल्या तरी सरकारी आस्थापनाने आपल्या मायबोलीचा बँड बाजा वाजवलेला आहे. देवनागरी लिपीत लिहिलेला मराठी मजकूर 4-4 वेळेला वाचूनही नीट अर्थबोध होत नाही, अशी दयनीय अवस्था झाली म्हणजे माणसे सरळ त्या मजकुराची इंग्रजी आवृत्ती वाचतात आणि एका फटक्यात सर्व काही क्लिअर होते. मागे एकदा मी बँकेत गेलो तर तिथे पासबुक अपडेट करायचं होतं. मी विचारलं, हे अपडेट कुठं करतात? तर तिथं एक देवनागरी लिपीमध्ये सुबक अक्षरात दिलं होतं आदत्थन. मी कर्मचारी विचारले पासबुक कुठं? तो म्हटला तेच काय ते ते तेच ते काउंटर. म्हटलं अरे तेच ते काय, तिथं आदत्थन लिहिलंय. तर त्यावर तो म्हणाला तेच ते ते बरोबरच आहे, ते त्यालाच म्हणतात आदत्थन म्हणजेच पासबुक प्रिंटिंग. कित्येक दिवस मला प्रबंधक म्हणजे प्रबंध लिहिणारा महाप्रबंधक म्हणजे आणि मोठा प्रबंध लिहिणारा, कित्येक दिवस मला प्रबंधक म्हणजे प्रबंध लिहिणारा आणि महाप्रबंधक म्हणजे मोठा प्रबंध लिहिणारा असा कोणीतरी स्कॉलर वाटायचा. पण पुढे अतिरिक्त सहाय्य उपमहाप्रबंधक हा माणूस नक्की काय करतो हे काही शेवटपर्यंत डोक्यात शिरत नाही. त्याचप्रमाणे प्रस्तावित प्राधिकरणाचे प्रलंबन आणि प्रलंबित प्रस्तावनाचे प्राधिकरण यामध्ये त्यातल्या त्यात कमीत कमी काय त्रासाचं आहे हे आपल्याला सांगता येत नाही. बरं, कोणा जाणकाराला विचारावं तर तो गोंधळ आणखीन वाढवतो. मग तो प्रस्तावित निलंबन आणि प्रस्तावित विलंबन इथपासून सुरुवात करतो आणि डोक्याचा भुगा करतो. आता एकदा एका शिक्षण संस्थेची एक म्हणजे त्यांच्या युनियनची एक नोटीस आली होती. ती नोटीस जरा बघा, म्हणजे अशी जर नोटीस आली तर काय होऊ शकतं. ती नोटीस अशी होती: शासकीय अनुदानित महाविद्यालयातला शिक्षकेतर कर्मचारी वर्ग वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार अशासकीय अनुदानित तथा विना अनुदानित खाजगी तसेच निमशासकीय अनुदानित व निमशासकीय विना अनुदानित शिक्षकेतर तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्गाला मिळणाऱ्या सोयी सवलतींसाठी संपावर जाणार आहे. पण त्याचबरोबर विना अनुदानित शासकीय तथा निमशासकीय महाविद्यालयांच्या शिक्षकेतर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या सानुग्रह अनुदानाशी व अनुदानित निमशासकीय तसेच अशासकीय विना अनुदानित व अनुदानित निमशासकीय खाजगी महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाशी त्याची सांगड घालण्याचे सरकारी, निमसरकारी तथा बिनसरकारी कारस्थान हाणून पाडायला सज्ज राहणार आहे. आता याच्यामध्ये कोण कोणासाठी कशासाठी का संपावर जाणार आहे हे काही कळायला काही मार्ग नव्हता. हे जर तुमच्यापैकी कोणाला कळलं तर इथेच गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचा आपण सत्कार घडवून आणूया. आणि याच्यावरनं कळतं शिक्षणाची आजची अवस्था का अशी झाली असेल. एकदा एका मराठी वर्तमानपत्रात एक अजब शीर्षक वाचलं, अनुसूच्य अर्हतार्ह अधिव्याख्यात्याचा अस्थिर अस्तिवांत. काही केल्या समजेना म्हणून मी सहज त्या कार्यालयात विचारलं तर ते त्यांनी सांगितलं की अहो ते अनुसूच्य मधलं सू जरा चुकून दीर्घ झालेलं आहे. म्हटलं अहो तो मरू दे, दीर्घ आहे का ऱ्हस्व आहे. अनुसूच्य असं जरी वाचलं तरी अर्थ काय त्याचा? तर तो खिकी खिकी हसत म्हणाला आम्हाला तरी ते कुठं माहिती आहे. सरकारी प्रवक्त्यांना अनुसूच्यऐवजी अनुबुच्च असं टाईप करून पाठवलं असतं तरी ते आम्ही छापलं असतं, आमच्या बापाचं काय जाते. आणि उद्या असं छापून आलं तर अनुबुच्च अधिव्याख्याता म्हणजे काय हे विचारायला येऊ नका. आता मंत्रालयात जाऊया आपण. हे मंत्री लोक सरकारी कामकाजात नक्की कोणत्या भाषेशी काय झुंज देत असतात याचं मला नेहमीच कौतुक वाटत आलेलं आहे. एरवी बोलताना यांच्या मराठीचा पल्ला लक्षात घेता अनेक मंत्री सरकारी कागद कसे काय एका क्षणात वाचतात हे मला कोडच आहे. आता हा एक शासकीय GRचा नमुना बघा. राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत मौजे टाकवडे, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील गाव तलाव संवर्धनासाठी निधी वितरित करण्याबाबत पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग शासन निर्णय क्रमांक रासयो 2024 प्रक्र 71 आस्थापना अ, नवीन प्रशासन भवन, 15वा मजला, हुतात्मा राजगुरू चौक. प्रस्तावना. राज्यातील तलाव, सरोवरे व मोठे जलाशय यांचे पर्यावरणीय दृष्ट्या संवर्धन करण्यासाठी राज्य शासनाने राज्य योजनेअंतर्गत राज्य सरोवर संवर्धन योजना सन 2006-7 या आर्थिक वर्षापासून सुरू केली आहे. सदर योजनेअंतर्गत सन 23-24 या आर्थिक वर्षात मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर यांच्यामार्फत सदर मौजे टाकवडे येथील गाव तलाव संवर्धनाच्या रुपये 129 लक्ष च्या प्रस्तावास संदर्भाधीन दिनांक 28/8/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यतेसह अंतिम मान्यता देण्यात आली आहे. कशाची काय मान्यता दिली आहे? मग पुढे बरेच आकडे, कार्यालयीन भाषा आणि खाली शासन निर्णय दिलेला आहे. राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्यामार्फत प्राप्त मौजे टाकवडे येथील गाव तलावाचे पर्यावरणीय दृष्ट्या संवर्धनासाठी संदर्भाधीन 28/8/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये एकूण रुपये 1 कोटी 29 लक्ष एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. सदर मंजूर रकमेपैकी रुपये 1 कोटी 16 लक्ष इतका निधी राज्य हिस्सा 90% व रुपये 12,90,000 इतका निधी ग्रामपंचायत हिस्सा 10% म्हणून मंजूर करण्यात आला आहे. आता हा शासन निर्णयाद्वारे राज्य हिस्सापैकी पहिला शासन निर्णय क्रमांक रासयो 2024 प्रकर 71 आस्थापना अ, हप्ता म्हणून रुपये 65 लक्ष इतकी रक्कम मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर यांना वितरित करण्यात तसेच खर्ची करण्यात संदर्भाधीन 28 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन निर्णयातील सर्व अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजुरी देण्यात येत आहे. आता याच्यामुळेच लोकांना कळत नाही नक्की मंजूर झालंय, नाही झालंय, मिळणार आहे का, कधी मिळणार आहे. आता हेच तुम्ही कोर्टात जा, कोर्टातली कुठली नोटीस घ्या, त्यातली एक नोटीस उदाहरणार्थ लिहिलेलं आहे, मराठीतली नोटीस, इंग्रजी टंकलिखित न्याय निर्णयाचे मराठी अनुवाद, शिवकुमारी देवेंद्र डॅश डॅश डॅश, नाव वाचत नाही, विरुद्ध रामाजो चितला प्रसाद डॅश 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 आणि इतर, 13 जानेवारी 1997, न्यायमूर्ती के रामास्वामी आणि न्यायमूर्ती GT Nanavati, दिवाणी प्रक्रिया संहिता 1908 कलम 25, सर्वोच्च न्यायालय, प्रकरणे वर्ग करण्याचे अधिकार, दिवाणी न्यायाधीश वलसाड यांच्यासमोर उत्तराधिकार अर्ज प्रलंबित, याचिकाकर्त्याने प्रतापगड जिल्ह्यातील दिवाणी न्यायाधीशाकडे प्रकरण वर्ग करण्यासाठी याचिका दाखल केली. याचिकाकर्ती एक महिला असल्यामुळे प्रवास करण्यास असमर्थ होती आणि खर्च भागवतानाही अडचण येईल असे कारण देत उत्तरवादी प्रवास आणि मुक्कामासाठी तिचा खर्च उचलण्यास तयार निर्णय दिले. अशा परिस्थितीत प्रकरण वर्ग करणे समर्थनीय नाही. उत्तरवादींना प्रत्येक प्रसंगी 750 याचिकाकर्तीस देण्याचे निर्देश जारी केले. वलसाड येथे नियुक्त वकील नियुक्त करण्यासाठी उत्तरवादींकडून आर्थिक मदतीसाठी अर्ज दाखल करण्यासाठी याचिकाकर्तीला स्वातंत्र्य. मग मूळ दिवाणी अधिकार क्षेत्र वगैरे वगैरे वगैरे. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 139 अ 1(2 अंतर्गत याचिकाकर्तीसाठी सुश्री आशा मदान, उत्तरवादींसाठी RD Upadhyay. न्यायालयाने पुढील प्रमाणे निर्णय दिला आहे ज्यांनी केस दाखल केले त्यांच्यासाठी. याचिकाकर्तीने दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर बलसाड गुजरात यांच्याकडे रामाजोर शीतलाप्रसाद डॅश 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 आणि इतर विरुद्ध शिवकुमारी देवेंद्र डॅश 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 या शीर्षकाने प्रलंबित असलेली कार्यवाही म्हणजे उत्तराधिकारासाठी अर्ज क्रमांक 4395 सोबत संकीर्ण अर्ज क्रमांक 2396 उत्तर प्रदेशातील सदर जिल्हा प्रतापगड येथील दिवाणी न्यायाधीशांच्या सक्षम न्यायालयाकडे वर्ग करण्यासाठी ही याचिका दाखल केली आहे. प्रकरण अद्याप प्रलंबित आहे की निकाली निघाला आहे हे शोधण्यासाठी आम्ही 9 डिसेंबर 96 रोजी दिलेल्या आमच्या आदेशाद्वारे हे प्रकरण तहकूब केले होते. हे प्रकरण अद्याप प्रलंबित असून दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांनी अद्याप प्रकरण हाती घेतलेले नाही असे सांगण्यात येते. कोर्टाची पायरी चढू नका असे जे म्हणतात त्याचं कारण मला ना हे या भाषेत आहे असं वाटतं. आणि तारखांवर तारखा पडण्याचं कारण ही भाषाच असणार, कारण हे सगळं फिर्यादी किंवा अशील किंवा तक्रारदार वगैरे सामान्य लोकांना सांगून त्यांना ते कळायला, त्यातून मार्ग काढण्यासाठी आपलं पुढचं म्हणणं त्यांच्या परत वकील त्यांच्या अगम्य भाषेत उतरायला एवढ्या तारखांवर तारखा जाणारच. अशा अनेक क्षेत्रातली ही अगम्य मराठी.
वा, जोशी बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. खरंच आम्हाला काही कळलं नाही तरी लोकांनी टाळ्या वाजवल्या, म्हणजे मराठी भाषा किती अभिजात आहे. अर्थात या सादरीकरणातनं न कळणंच अपेक्षित होतं, नाही तर तुम्हाला असं वाटेल की त्यांना जमलं नाही. पुढे जाऊया.
जगातल्या इतर सर्व भाषांपेक्षा म्हणजे त्यांच्या तुलनेत आपली भाषा जरा रांगडी आहे असं तुला नाही वाटत?
रांगडी म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला?
म्हणजे मला असं म्हणायचंय की आपल्या भाषेबद्दल आपल्याला जे माहीत असतं ते आपल्याला माहीत असतं, ते गृहीत धरतो आपण.
हो.
पण आपली भाषा जेव्हा अमराठी लोक बोलतात किंवा ती शिकायचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांचं बोलणं आपण ऐकलं तर कळतं की खरं तर ऑब्जेक्टिव्हली बघितलं तर हे सगळं खूप विनोदी आहे.
हो.
या एक मॅक्सिन बर्न्सन नावाच्या अमेरिकन भाषा तज्ज्ञ इथे येऊन त्या मराठी शिकल्या आणि सातारा शेजारच्या फलटण येथे स्थायिक झाल्या. त्या मराठीबद्दल काय म्हणतात ते आपण ऐकूया. त्या म्हणतात,
त्यांनी असं लिहिलंय की मराठी भाषा फार छान आहे पण जीव घाबरा करणारी आहे. मराठी भाषेमध्ये बाळबोध लिपीपासूनच हिंसेचं बाळकडू पाजलं जातं, ते कसं ते ऐका.
अक्षरांचे पोट फोडणे, पाय मोडणे.
इतिहासात तर धचा मा सुद्धा केला जातो. यांच्या सामाजिक व्यवहारातही उघड उघड हिंसाचार दिसतो. नाक दाबले तर तोंड उघडणे, अमक्याचे खापर तमक्याच्या माथी फोडणे, धारेवर धरणे, पाठीत खंजीर खुपसणे, बिन पाण्याने हजामत करणे, रक्त आटवणे, पाय ओढणे, पोटावर पाय देणे, कान उपटणे, डोक्यावर मिरे वाटणे इत्यादी. मराठी माणसं स्वतःबद्दलही हिंसक असतात. म्हणजे झोपेतून उठल्यावर अंग मोडतात, बोटे मोडतात, घसाफोड करतात, तोंड फाटेस्तोर बोलतात, घर डोक्यावर घेतात, डोक्यात राख घालतात
आणि काहीही खातात,
मार खातात, बोलणी खातात, डोकं खातात, वेळ खातात, लिहिताना कान्हा मात्रा वेलांट्या पण खाऊन टाकतात आणि काही जण पैसेही खातात. यांच्या शरीरशास्त्राच्या कल्पना तर विचित्रच आहेत. यांचे हातपाय काय तर म्हणे गळतात, काळजाचं पाणी होतं आणि तोंडचं पाणी पळतं. आता मला सांगा, परकीयांनी कशी शिकायची ही भाषा, कशी येणार आम्हाला ही भाषा? पण माझ्यावर या भाषेने कृपा केली आणि मला ती चांगली येऊ लागली आणि माझा जीव भांड्यात पडला.
वा, फार भारी. आता आपल्या रांगड्या भाषेची मजा न्यारीच आहे, ती पाहूया अशाच रांगड्या बोली भाषेतल्या गीतांवरच्या नृत्यामधून.
हो माझ्या मराठी मातेचा लावाल लाटास टिळा, हो माझ्या मराठी मातेचा लावाल लाटास टिळा.
हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
हो माझ्या मराठी मातेचा लावाल लाटास टिळा.
हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ओ हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, त्यांच्या दुर्दम धीराने केली मृत्यूवरी मात, नाही पसरला कर कधी मागायास दान.
स्वर्ण सिंहासना पुढे कधी लवली न मान, स्वर्ण सिंहासना पुढे कधी लवली न मान.
ओ माझ्या मराठी मातीचा लावल लाटास टिळा,
संगाने जागल्या दर्या खोऱ्यातील शिळा, संगाने जागल्या दर्या खोऱ्यातील शिळा, संगाने जागल्या दर्या खोऱ्यातील शिळा, संगाने जागल्या दर्या खोऱ्यातील शिळा.
ओ माझ्या मराठी मातीचा लावल लाटास टिळा.
वा. कार्यक्रमाच्या अगदी पूर्णत्वाकडे आपण आलेलो आहोत. 10 वाजता आपल्याला कार्यक्रम पूर्ण करायचा आहे. पुढे जाऊया.
केशवसुतांपासून अर्वाचीन कवितेच्या पर्वाला सुरुवात झाली. प्राचीन कविता ही वर्णनपर कथनपर होती. त्यांनी काव्याची जुनी वाट सोडून नवे मूल्य, नवे विचार कवितेतून मांडायला सुरुवात केली. जुन्या रूढी परंपरा यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाची एक नवी तुतारी फुंकली. नव्या दमाचा नवशिपाई त्यांच्या कवितेतून दिसू लागला. परिणामतः नवकविता पूर्णपणे बदलून गेली. सारखं कविता कविता म्हणते, तुम्हाला कळलं असेलच मी कुठल्या दिशेला चालली आहे. संकर्षण, मी तुझ्या कवितांची खूप मोठी फॅन आहे आणि मला नाही वाटत नागपूरकर तुला एक कविता ऐकवल्याशिवाय इथून जाळू देणार. काय म्हणताय मंडळी?
मी ऐकवण्याचा प्रयत्न नक्की करतो. आत्ता आनंदजींनी एवढी छान खाद्य संस्कृतीचं वर्णन केलं, तर माझी एक वाढलेलं पान नावाची कविता आहे. बघा, नागपूरमध्ये सुद्धा खाद्य संस्कृती फार मनापासून जपली जाते. तुम्ही सगळे खाता मनापासून, मला माहिती आहे.
तर ही वाढलेलं पान नावाची कविता आहे आणि ती मी का लिहिली होती माहितीये का? आजच्या काळात आपण एवढे घाईघाईत आणि अँझायटीमध्ये जेवत असतो की आपण जेवतो का आपण नुसतं पोटामध्ये कोंबतो हे आपल्याला कळत नाही. बरं, आपल्या संस्कृतीमध्ये जसं भाषेचं वैभव आपल्याकडे आहे, आपल्या खाद्य संस्कृतीचं एक वैभव आहे आणि स्वयंपाक करणं आणि पान वाढणं याची एक कला आपल्याकडे की डाव्या बाजूला मिठापासून सुरुवात होते ते कसं पान पूर्ण होतं. या कवितेचं शीर्षक आहे वाढलेलं पान. यातला पदार्थ जर तुम्हाला पुढे आठवला, म्हणावासा वाटला तर म्हणायला काही मागे पुढे पाहू नका. तुम्ही जर मला साथ दिलीत तर माझं या पानाशिवाय पोट भरू शकतं. बघा, वाढलेलं पान कसं जेवलं पाहिजे, मराठी माणसांनी आपल्या संस्कृतीमध्ये कसं वाढतात पान, की मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही. उभ्या उभ्या ताट घेऊन कोंबण्यात काही मजा नाही. मस्त ठोकावी मांडी आणि वर न्यावी बाही. अहो, चवीने खाणं सुद्धा काही खायचं काम नाही. सर्वप्रथम त्या वाढलेल्या पानाकडे असं डोळे भरून बघावं, वदनी कवल म्हणावं आणि यज्ञ कर्माला लागावं. आता ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, ज्याच्यापासून सुरू होतं हे वाढलेलं पान, पदार्थ करा कुठलाही, याला विशेष असतो मान. अंदाजाने वापरावं लागतं असं चिमूट चिमूट नीट, अंदाजाने वापरावं लागतं असं चिमूट चिमूट नीट, असं जरा डावीकडे असतं बघा पानामध्ये मीठ. तिथून पुढे सरकलात की टप्पा चमचमीतपणाचा, जिथे असतं लोणचं, चटणी, मिरचीचा ठेचा. कितीही पथ्य असलं तरी हे खावंसं वाटतंच आणि भल्या भल्या खडकांच्या तोंडाला इथे पाणी सुटतच. अहो, चटण्या म्हणाल तर जवस, कारळ, लसूण, शेंगदाणा, काय व्हरायटी आपल्याकडे. चटण्या म्हणाल तर जवस, कारळ, लसूण, शेंगदाणा, आंबा लिंबाच्या लोणच्याचा चाटावा चवदार बाणा. हा ठेचा आयुष्यात जितक्या खाल अनुभवाची साठवण होते. ठेचा आयुष्यात जितक्या खाल अनुभवाची साठवण होते, पण ताटातला पोटात जास्त गेला की सकाळी मात्र आठवण होते. आता जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच धंदा नोकरी, जिच्यासाठी चाले सगळा प्रपंच धंदा नोकरी, पानाच्या अगदी मधोमध ती पोळी आणि भाकरी. अहो, गोल गोल गरम गरम अशी आईनेच पानात वाढावी, पापुद्रा काढून आतली खमंग वाफ आपण काढावी. मग मनसोक्त जेवणाऱ्यांना मुळी नसतं डाएटचं कारण, मनसोक्त जेवणाऱ्यांना मुळी नसतं डाएटचं कारण, कारण इथून पुढे येतं पानात ते चिंच गुळाचं वरण. मग बाजूला कोण याची चिंता आपण का करावी, वरणात पोळी कुस्करावी आणि फुरकी मारावी. याशिवाय हे बिचारं पोट काय दुसरं मागतं मंडळी, याशिवाय हे बिचारं पोट काय दुसरं मागतं, पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्यपणाला लागतं. चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली भाज्या करायचे हेच चार प्रकार आहेत ना. याशिवाय हे बिचारं पोट काय दुसरं मागतं, पण चांगली भाजी करायला मात्र कौशल्यपणाला लागतं. चिरलेली, निवडलेली, वाफवलेली किंवा भरलेली. काहींच्या घरी तीही पण असते हो, कालची थोडी उरलेली. उगाच जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय. या भाज्यांनी आपलं जगणं सांगतो खरं समृद्ध केलंय.
सांगतो खरं समृद्ध केलंय. आता खरं तर तुमच्या गावात येऊन असं म्हणणं फार धाडसाच आहे, पण उगाच जास्त क्रेडिट त्या कोंबडी बोकडांना गेलंय. या भाज्यांनी आपलं जगणं सांगतो खरं समृद्ध केलंय. अहो चांदीच्या ताटातही शोभून दिसते मेथी, भेंडी आणि गवार. सोन्याचा चमचा असला तरी खाणार हेच, ठाकरे असो वा पवार. मग आता बघा प्रवास कसा वरती जातो. एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोड, एकदा पोट भरलं की सुटतं हे अवघड जगण्याचं कोड, पण मन भरायला लागतं ना मंडळी या देहाला गोड. मग एवढं जेवणही राखावा बरं आग्रह करणाऱ्याचा मान, आणि चाटून पुसून स्वच्छ करावं ते वाढलेलं पान. आणि मग पुढची कृती, ढेकर देऊन पलंगावरती देह टेकवावा थोडा. ही पण कृती फार महत्वाची आहे. ढेकर देऊन पलंगावरती देह टेकवावा थोडा, इतक्यात कोणीतरी आणून द्यावा लवंग खोचलेला विडा. अहो हेच ते वैभव आहे, हेच ते वैभव आहे ज्यासाठी सगळे कष्ट करतो, पण समोर आल्यावर मात्र न जेवता फक्त पोट भरतो. त्यामुळे हे रक्त पिणारं यंत्र तुमचं जरा बाजूला ठेवत जा, हे रक्त पिणारं यंत्र तुमचं जरा बाजूला ठेवत जा, आणि पाना जेव्हा बसाल ना मंडळी तेव्हा मन लावून जेवत जा. आणि मग सगळ्यात शेवटची कृती, मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं, मग पाचवर पंखा करून झोपण्याचं सुख असं सांगून थोडंच कळावं. आणि असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं, असंच वाढलेलं पान देवा रोज सगळ्यांना मिळावं. धन्यवाद.
काय निरोप आहे संकर्षण?
नाही कुणीतरी खालून फरमाईश केली की आईवरची कविता ऐकवा, ऐकवतो, मलाही आवडेल, पण मी ती मोबाईल हातात घेऊन वाचली तर चालेल का मला थोडी थोडी मध्ये? कारण काय चालेल ना?
हो हो, अगदीच, काय हरकत आहे.
मी तो.
मगाशी संकर्षण म्हणाला या.